नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
चालू बोलेरोतून पडून 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू. चालकाविरुद्ध निष्काळजीपणाने वाहन चालविल्याचा गुन्हा दाखल. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. बिजरीपाटी गावाजवळ घडलेल्या एका भीषण अपघातात 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. बोलेरो गाडीच्या टपावरून पडल्याने त्याला गंभीर दुखापत झाली होती. या प्रकरणी पोलिसांनी निष्काळजीपणाने वाहन चालविल्याप्रकरणी एका व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 7 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास संतोष बाजा वसावे, वय 22, राहणार मोवाण, कुंभीपाडा, तालुका akkalkuwa, जिल्हा नंदुरबार हे त्यांची पत्नी सुनीता यांच्यासह MH 19 BJ 9560 या क्रमांकाच्या महिंद्रा बोलेरो वाहनातून akkalkuwa येथून बिजरीपाटी येथे जात होते. गाडी थांबल्यानंतर संतोष हे ट्रॉलीमध्ये ठेवलेला बंगा, लाकडी वस्तू काढण्यासाठी बोलेरोच्या टपावर चढले. त्याचवेळी गाडीचा चालक यशवंत जयसिंग पाडवी, राहणार काठी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार यांनी निष्काळजीपणाने आणि हयगईने वाहन सुरू करून वेगाने पुढे नेले. यामुळे संतोष गाडीच्या टपावरून खाली पडले आणि त्यांना गंभीर दुखापत झाली. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. संतोष यांचा भाऊ सुनील बाजा वसावे, वय 27, यांनी या घटनेची तक्रार 13 जून 2025 रोजी रात्री सकाळचे 10 वाजून 33 मिनिटे वाजता पोलिसांत दिली. पोलिसांनी भारतीय न्याय संहिता 2025च्या कलम 106(1), 281 आणि मोटार वाहन कायदा कलम 184 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार किरण धनगर या प्रकरणाचा तपास करत आहेत.